वृक्षारोपण ही काळाची गरज आहे. त्यात बेलाच्या वृक्षाला मोठे महत्त्व आहे. त्यामुळेच महर्षी हभप गुरुवर्य श्री उद्धवजी महाराज मंडलिक नेवासेकर यांच्या हस्ते खोपडी तालुका कोपरगाव येथील माजी सरपंच कैलासवासी निवृत्ती जगन्नाथ पाटील नवले यांच्या दशक्रिया विधीनिमित्त श्री म्हसोबा महाराज मंदिरासमोर बेलाच्या झाडाचे वृक्षारोपण करून एक नवा पायडा महाराजांनी घालून दिला. या वृक्षामुळे त्या व्यक्तीचे स्मरण कायम आठवणीत राहील. कैलासवासी नवले पाटील हे महंत नारायणगिरी महाराजांचे निस्सीम भक्त होते, असे त्यांनी आपल्या कीर्तन सेवेतही सांगितले. यावेळी नवले कुटुंबातील सदस्य उपस्थित होते.
उचलिया धावा तृष्णेचिया, उचलिया धावा तृष्णेचिया, आता निशिंदिले पावलो, आता निशिंदिले पावलो.
प्रवरा न्यूजसाठी पत्रकार विजय बोडकेसह प्रतिनिधी पत्रकार राजेंद्र गडकरी, शिर्डी परिसर.